एकीकडे शिवसैनिकांकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घराबाहेर निदर्शने होत असली तरीही मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आपल्या कार्यक्रमात व्यस्त दिसले. धार्मिक कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं. चैत्री देवीच्या यात्रेमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सहभागी झाल्याचं आपण दृश्य पाहू शकतो. एकीकडे मुख्यमंत्री धार्मिक कार्यक्रमामध्ये सहभागी झाले तर दुसरीकडे ठाण्यातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानाबाहेर शिवसैनिकांकडून कशा प्रकारे निदर्शने केली जात आहेत ती दृश्य आहेत. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे ठाण्याचे प्रतिनिधी कुणाल भोईटे फोनद्वारे जोडले गेलेले आहेत. कुणाल, काय सध्याची ठाण्यातली परिस्थिती आहे आणि समाधान करतील का मुख्यमंत्री शिंदे या कार्यकर्त्यांचं?
श्रेयस, आज चैत्र नवरात्र उत्सवातील देवीचं आगमन जे आहे ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये कोपरी या ठिकाणी पार पडत असलं तरी सुद्धा एके एका ठिकाणी आपण पाहतोय की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील निवासस्थानाबाहेर धाराशिवचे सर्वच कार्यकर्ते जे तानाजी सावंत यांचे समर्थक आहेत त्यांची या ठिकाणी गर्दी झालेली पाहायला मिळते.
जी
एकंदरीत आम्ही त्यांच्याशी बातचीत केली त्यावेळेस साडेतीन हजारहून अधिक कार्यकर्ते या ठिकाणी आले असल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे. धाराशिवला जी जागा आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अर्चना पाटील यांना दिली असली तरी सुद्धा त्या ठिकाणी
कुणाल, या सर्व वादाबद्दल प्रेक्षकांना आम्ही माहिती दिलेली आहे, पण या कार्यकर्त्यांचं समाधान मुख्यमंत्री करतील का? मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयातून काही या संदर्भात सकारात्मक भूमिका घेतली गेली आहे का?
श्रेयस, या आधी देखील हेमंत गोडसेंना कामाला लागण्याच्या सूचना मिळाल्या असल्या तरी सुद्धा ती जागा राष्ट्रवादीलाच जाणार नाशिकची अशी देखील तिढा अद्याप सुटलेला नाहीये. मात्र आता धाराशिवमध्ये सुद्धा राष्ट्रवादी विरुद्ध Shivsena असा संघर्ष पाहायला मिळतोय. त्यामुळे मुख्यमंत्री इथे आल्यानंतर काय नेमकं आश्वासन देत आहेत किंवा या संपूर्ण वादावरती तोडगा काढतायत का, कार्यकर्ते समाधानी होऊन पुन्हा धाराशिवकडे रवाना होत आहेत का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी जी येत्या काळामध्ये चित्र अजून स्पष्ट होणार. तुर्तास धन्यवाद कुणाल आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.